नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केबी बायो ऑर्गॅनिक्समधून कृषी तज्ज्ञ निलेश भवर. आज आपण नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील लोणवाडी या गावात आलेलो आहे. तर या गावातील प्रगतशील शेतकरी श्री मालोजी जाधव यांच्या भेटीला आपण आलेलो आहोत. तर आपण थोड्या वेळापूर्वीच त्यांना आपल्या रायडर प्रॉडक्टचे डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवले. तर त्याविषयी त्यांना आपण त्यांचे काय अनुभव आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
मालोजी रमेश जाधव, लोणवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर सर्वात प्रथम केबी बायो ऑर्गॅनिक कंपनीचं सर्वांचं मनापासून स्वागत. जी टीम आज वेळात वेळ काढून आमच्याकडे आली त्याबद्दल त्यांचं स्वागत. त्यांनी आम्हाला बॅलन्स स्टिक या प्रोडक्टविषयी म्हणजे ज्या याच्यापूर्वी आम्हाला माहीत नव्हतं की नेमकी प्रोडक्ट चेक कसं करायचं, त्याची खोलात खोल जाऊन त्यांनी माहिती दिली. त्याच्यासोबत त्या कंपनीचं आपलं पीएच टुनर आहे. पीएच टुनर हे असं औषध आहे की याच्यापूर्वी फक्त पीएच म्हणायला आपण पीएच करत होतो, पण प्रॉपर पीएच जमिनीतला कसं मेंटेन करायचा, ड्रीपद्वारे कसं द्यायचं, फवारणीद्वारे कसं द्यायचं, याच्या आम्हाला त्यांनी सखोल ज्ञान दिलं. त्याची आम्हाला फार मदत झाली. त्याच्यासोबत ह्या कंपनीचं आपण मार्केटमध्ये जे नीम वापरतो 1000 ppm 10,000 ppm पर्यंत रेंज आहे, परंतु ह्या कंपनीचं नीम असं आहे की जे पाण्यावर लेअर तयार करत नाही, त्याच्यामुळे द्राक्षासारख्या सेन्सिटिव्ह पिकासाठी एकदम चांगल्या प्रकारचं नीम आहे. तरी पण मी या कंपनीच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. एवढे छान प्रोडक्ट शेतकऱ्यांच्या हातामध्ये दिले कंपनीनं, त्यासाठी धन्यवाद.